10 भागिले 5 गुणिले 4 वजा 10 अधिक 15 हे गणित सोडवताना मुलांनो पहिल्यांदा भागाकार करून घ्या. या दोन्हींचा भागाकार किती येतो? 2 गुणिले 4 वजा 10 अधिक 15. पुन्हा यांचा गुणाकार करा, गुणाकार किती येतो? 8 वजा 10 अधिक 15. मग पहा या दोन्हींची वजाबाकी करा, किती वजाबाकी किती येते? वजा 2 अधिक 15. 2 आणि 15मध्ये फरक किती येतो? या 15मधून हे 2 निघून गेलं, किती राहिलं? 13. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 3. याच पद्धतीने आपल्याला ही पदावली सोडवावी लागेल. चला तर मुलांनो पुढील गणित आपण पाहणार आहोत की 5, 25 आणि 125 हे सोडवताना पहा 5 म्हणजे काय? 5 म्हणजे 5चा घातांक 1 म्हणजे 5, 5चा घातांक 2 म्हणजे किती येतं? 25 आणि 5चा घातांक 3 म्हणजे किती येतं? 125. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी 5चा घातांक किती असेल? 4 आणि त्याची किंमत किती असेल? 625. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 4. समजलं मुलांना कसं सोडवले? त्यानंतर आपण पुढील गणित पाहणार आहोत. ते गणित पहा या ठिकाणी दिलेलं आहे की काय की AT बरोबर 20, BAT बरोबर 40 आणि CAT बरोबर किंमत किती? हे गणित सोडवताना पहा A आणि T म्हणजे काय? A ही इंग्रजी मुळाक्षरातील पहिलं अक्षर आहे आणि 20व्या क्रमांकावरती कोणतं अक्षर आहे? T. म्हणून 1 आणि 20 यांचा गुणाकार किती येतो? 20. तसं BAT काय आहे? इंग्रजी क्रमांकावरती बी किती दुसऱ्या क्रमांकावर आहे? 1 1 आणि T किती क्रमांकावर आहे? 20. म्हणून या सर्वांचा गुणाकार किती येतो? 40. तसं CAT आपण पाहणार आहे, C हे तिसऱ्या क्रमांकावर आहे, A 1 आणि T 20व्या, या सर्वांचा गुणाकार करा, गुणाकार किती येतो? 60. म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. आणि पहा एक शेवटी गणित दिलेलं आहे या ठिकाणी 12 बरोबर 12 21 तर 24 किती? तर पहा 12 21 म्हणजे 12 म्हणजे काय? एकक स्थानचा अंक दशक स्थानी आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी म्हणजे अंकांची अदलाबदल केली, त्यामुळे 12 किती? 21. तसंच या ठिकाणी यांच्या अंकांची अदलाबदल करा, याचं उत्तर किती येतं? प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 42. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. अशाच पद्धतीने आपल्याला बुद्धिमत्तेची गणितं सोडवावी लागतील. तर मुलांना बुद्धिमत्तेमध्ये काही विचारले गेलेले हे प्रश्न A C F G ओ याच्यानंतर येणारा कोणता अक्षर असेल? तर पहा मुलांनो, ए नंतर येणारा अक्षर कुठलं आहे? सी, म्हणजे याच्यामध्ये एक अक्षर येतं कोणतं? बी. मग त्यानंतर आपण पहा सी नंतर कुठलं आलेलं आहे? एफ, म्हणजे याच्यानंतर कुठले दोन अक्षर आलेत? डी आणि ई. ई नंतर येणारे याच्यामध्ये तीन अक्षर आलेले आहेत, ती कोणती असणार आहेत? एफ नंतर E F G H I हे तीन अक्षरं, J K L M N O आलेला आहे. ओ नंतर कुठले येणार अक्षर आहे? P Q R S T, एकूण 5 अक्षरं. त्याच्यानंतर येणार अक्षर कोणते आहे? यू. म्हणून ओ नंतर या प्रश्नचिन्हाच्या जागी येणार अक्षर कोणतं आहे? यू. पहिल्यांदा एक अक्षर सोडले, पुन्हा दोन अक्षर, तीन अक्षर, चार अक्षर आणि ओ नंतर आपल्याला 5 अक्षर सोडायचे आहेत आणि 5 नंतर येणार अक्षर कोणतं आहे? यू. चला दुसरं गणित, म्हणून पर्याय क्रमांक किती आलेला आहे? 2. आता दुसरं गणित पाहूया. या ठिकाणी विचारलं गेलेलं परीक्षेमध्येच की काय विचारलेलं आहे दुसरं गणित पहा मुलांनो, 21 3 तर 35 किती? 21 3 तर 35 किती? 21 3 म्हणजे काय? ह्या 2 आणि 1ची बेरीज किती आलेली आहे? 3. तर पहा मुलांनो, 3 आणि 5 यांची बेरीज किती येते? 3 अधिक 5 याची बेरीज किती येते? 8. म्हणून पर्याय क्रमांक किती येतोय? 1. कशा पद्धतीने सोडू लक्षात आलं ना? त्यानंतर तिसरं गणित विचारलेलं आहे काय? ए झेड पुन्हा बी वाय सी आणि एक्स. मग पहा ए झेड बी वाय आणि सी एक्स याच्या पुढचा कुठला पर्याय असेल? एक लक्षात आलं असेल, ए नंतर येणार अक्षर बी, बी नंतर येणार अक्षर सी, मग सी नंतर येणार अक्षर या प्रश्नचिन्हाच्या जागी पहिलं अक्षर कुठलं असणार आहे? डी. मग पर्याय चारहीमध्ये पहा, डी सुरुवातीला आला पर्याय अक्षर कोणता आहे, तो पर्याय कोणता आहे? 1 नंबरचा, म्हणून पर्याय कुठला येतो? 1. यालाच फक्त डी अक्षर आहे, इतर ठिकाणी कुठलेही अक्षर नाही. तर पहा ए बी सी डी, तसं झेड, झेड नंतर एक्स, म्हणजे झेडच्या अगोदर वाय आहे, वायच्या अगोदर एक्स आहे उलटी बाराकडे पाहताना, आणि एक्सच्या अगोदर कुठला अक्षर असणार आहे? डब्ल्यू, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. पहा याच्यानंतर तिसरं गणित दिलेलं आहे मुलांनो की पहा की काय 2 वाजलेले असताना मिनिट काटा आणि तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? तर पहा हे गणित सोडवताना मुलांनी एक लक्षात ठेवा की 2 वाजलेले असताना हात घड्याळामध्ये एक ज्यावेळेस आपण पाहतो 12 3 6 आणि 9 की 12 ते 3 याच्यामध्ये 90 अंशाचा कोन असतो आणि याच्यात 12 नंतर किती वाजतात? 1 आणि 2. म्हणजे एक लक्षात आलेलं असेल की 12 ते 1 मध्ये 30 अंशाचा कोन असतो, 1 ते 2 मध्ये 30 अंशाचा कोन आणि 2 ते 3 मध्ये 30 अंशाचा कोन. म्हणजे जर घड्याळात 3 वाजलेले असते तर किती अंशाचा कोन होतो? 90 अंशाचा. पण घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत? 2. म्हणजे या पद्धतीनं हा तास आणि हा मिनिट काटा, म्हणजे 2 वाजता हे 30 आणि हे 30, म्हणजे घड्याळामध्ये एकूण किती वाजलेले असतील, किती अंशाचा कोन झालेला असेल? 60 अंशाचा. समजलं ना मुलांनो? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. अतिशय सोपं असणार गणित. नितीनला 4 काका आहेत, तर धुळ्यात राहणाऱ्या त्याच्या काकाला भाऊ किती? हा आहे नितीन आणि नितीनला किती काका आहेत? 1, 2, 3, 4. म्हणजे ह्या नितीनला नितीनचा हे वडील आहे, म्हणजे वडिलांना किती भाऊ आहेत? 1, 2, 3, 4. कारण काका कुणाला म्हणतो आपण? वडिलांच्या भावाला काका म्हणतो. मग नितीनला काका किती आहेत? हा जो नितीन आहे ह्या नितीनला काका किती आहेत? 1, 2, 3, 4. मग यांचा जो काका आहे ह्या काकाला भाऊ किती असणार आहेत? 1, 2, 3. हा जो काका आहे या काकांना भाऊ किती असणार आहेत? नितीनचे वडील 1, 2, 3, 4. म्हणजेच त्यांच्या काकाला सुद्धा भाऊ किती असणार आहेत? 4. आता पुढचं की 3 मीटर बरोबर किती किलोमीटर? तर आपण त्याचं किलोमीटरमध्ये रूपांतर कशा पद्धतीने करतो? तर 3 छेदस्थानी 1000, मग त्याचं किलोमीटरमध्ये रूपांतर करा 0.03, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. किलोमीटरमध्ये आपण हे रूपांतर केलेलं आहे. त्याच्यानंतर जे पुढील गणित आहे काय की पहा, श्याम रांगेमध्ये पुढून 8वा व मागून कितवा आहे? 13वा आहे. 13व्या क्रमांकावर उभा आहे, तर रांगेत एकूण मुलं किती आहेत? हा श्याम आहे, पुढून कितवा क्रमांकावर आहे? 8व्या क्रमांकावर आहे. आणि पाठीमागून कितव्या क्रमांकावर आहे? पाठीमागून कितव्या क्रमांकावर आहे? 12व्या क्रमांकावर आहे. तर पहा, तर पुढून तो 8व्या क्रमांकावर आहे, पुढून तो 8व्या क्रमांकावर आहे आणि पाठीमागून तो कितव्या क्रमांकावर आहे? 13व्या क्रमांकावर. 8व्या म्हणजे किती? पुढे त्याच्या श्यामच्या पुढं 7 विद्यार्थी आहेत आणि श्यामच्या पाठीमागे किती विद्यार्थी आहेत? 12. आणि स्वतः श्याम आहे कितवा? 1. म्हणजे हे 12 अधिक 7 आणि स्वतः श्याम 1, म्हणजे एकूण किती त्या रांगेत असणारी मुलं किती असतील? 12 7 19 आणि 1 20. म्हणून पर्याय क्रमांक किती असेल? 3. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ. हा गटात न बसणारा शब्द कोणता? पर्वत, गिरी, शिखर आणि आद्री. तर पर्वत, गिरी आणि आद्री हे पर्वताशी संबंधित शब्द आहे, शिखर या गटामध्ये बसू शकत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3. मग पहा मुलांनो, दुसरं गणित या ठिकाणी दिलेलं आहे. गुलाबाला बटाटे म्हटले, बटाट्याला गूळ म्हटले, गुळाला आंबा म्हटले, आंब्याला गवत म्हटले, तर मानवाने तयार केलेली वस्तू कोणती? मानवाने तयार केलेली वस्तू. मग मानवाने तयार केलेली वस्तू, बटाट्याला गूळ म्हटले, गूळ मानव तयार करतो, पण गुळाला काय म्हटलेले आहे? गुळाला काय म्हटलं? आंबा. म्हणजे मानवाने तयार केलेली वस्तू कोणती आहे? आंबा. पर्याय क्रमांक 1. त्यानंतर दुसरं गणित दिलेलं आहे या ठिकाणी पहा. गटात न बसणारे पद निवडा. नाक, कान, डोळे. खाली दिलेले चार पर्याय आहेत, पाय, तोंड, जीभ आणि डोके. गटात न बसणारे, तर याच्यामध्ये पहा नाक, कान, डोळे, तोंड, जीभ, डोके हे तोंडाशी असणारे शब्द आहे, परंतु पाय हा या गटामध्ये बसू शकत नाही, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहू.